नमस्कार, मी आता आहे किंजवडे मतदारसंघात. किंजवडे येथे जिल्हा परिषद जो विभाग आहे तो त्यामध्ये दोन गण येतात. त्यामध्ये जिल्हा परिषद किंजवडे हा बिनविरोध आला आहे, कोटकामते पंचायत समिती बिनविरोध आला आहे आणि येथे किंजवडे पंचायत समितीसाठी जी लढत आहे त्यामध्ये मनसे आणि भाजप अशी लढत असणार आहे. भाजपकडून स्नेहा अनुभवणे या प्रथमच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आता काय सांगाल, तुम्ही आज मतदारांपर्यंत फिरताय, कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
भारतीय जनता पक्षाने मला ही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. या गेले 4 दिवस मी फिरत आहे या मतदारसंघातून. खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळत आहे कार्यकर्त्यांचा आमच्या. मी माझ्या प्रचाराची सुरुवात पाचही गावाच्या ग्रामदेवतेपासून सुरुवात केलेली आहे आणि मला चांगलाच प्रसाद मिळत आहे सगळ्यांचा. तसेच हे आमचे सरपंच आहेत पाचही ह्याचे, त्यांची पण कामगिरी पाहता फार उत्कृष्ट कामगिरी आहे. त्यामुळे त्यांच्या कामगिरीमुळे मला चांगला मत मिळेल आणि मी नक्की विजयी होईन असं मला वाटतं.
भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष आहेत, किंजवडे गावचे सरपंच आहेत. मूर्ती लहान आहे पण यांची कीर्तिमान आहे, तसे संतोष किंजवडेकर आपल्यासोबत आहेत. एक संतोष किंजवडेकर आणि भाजप हे वेगळं नातं आहे. आपण जाणून घ्या, किंजवडेकर काय सांगाल, कशा प्रकारे ही निवडणूक यावर्षी प्रथमच 8 वर्षांनी निवडणूक होते आणि बिनविरोध पॅटर्न हा नितेश राणे यांनी इथे सुरू केलेला आहे, काय सांगाल याबद्दल? आणि आज पंचायत समितीमध्ये तुम्ही फिरताय, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुका होत आहेत, कशा प्रकारे देवगड तालुक्यातून परिसर वातावरण आहे?
जवळजवळ देवगड तालुक्यातून यापूर्वीच मला वाटतं 27 तारखेला फॉर्म मागे घेण्याच्या प्रक्रियेमध्ये देवगड पंचायत समितीमध्ये 6 उमेदवार जवळजवळ भारतीय जनता पार्टीचे बिनविरोध झाले आहेत आणि आता उर्वरित जे उमेदवार आहेत ते उद्याच्या 7 तारीखनंतर जो निकाल आहे तो 100% भारतीय जनता पार्टीच्या बाजूनेच लागणार. आज आमच्या ह्या किंजवडे पंचायत समितीमध्ये नवनिर्वाचितच उमेदवार आहेत, परंतु त्यांच्या पाठीशी त्यांचे पती माननीय श्रीकृष्ण अनभवणे हे दाभोळे गावचे प्रथम नागरिक आहेत आणि त्यांचा संपर्कही चांगला आहे. या पंचक्रोशीमध्ये त्यांचा सगळ्यांशी परिचय आहे आणि ह्या परिचयाचा उपयोग वहिनींना नक्कीच होईल आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे भाजपचं कमळ शोधून सौ स्नेहा श्रीकृष्ण अनभवणे या वहिनींना प्रचंड मताधिक्याने या किंजवडे गावामध्ये पंचायत समितीमध्ये निवडून देतील. मला वाटतं देवगड तालुक्यामध्ये ज्या पंचायत समिती निवडणुका शिल्लक आहेत त्याच्यामध्ये एक नंबरला आणि पूर्ण लीडने ह्या वहिनी प्रचंड मताधिकारी निवडून येतील, एवढीच मी या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या विश्वासावर आणि मतदारांच्या ताकदीवर भारतीय जनता पार्टीच्या तळागाळात <clears throat> संघटनेच्या विश्वासावर आणि या मतदारसंघामध्ये माननीय पालकमंत्री आणि Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या प्रचंड विकास कामामुळे मला वाटतं आम्हाला काही कठीण नाही आहे. फक्त आम्ही प्रत्येकाच्या डोर टू डोअर फिरणं, प्रत्येकाच्या घरोघर जाऊन मतदारांना आपलं चिन्ह आणि मतदानाची तारीख 7 आहे ही सगळ्यांना कळवणं आणि ह्या 7 तारखेचा उपयोग 9 तारखेला पूर्णपणे 7 आमच्या पाठीशी राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुम्ही देवगडच्या राजकारणात बरीच वर्ष आहात, दापोलीचे सरपंच आहात, चक्क 2 वेळा सरपंच तुम्ही पाहिले आहात आणि आता प्रथमच सौभाग्यवतींना पंचायत समितीची उमेदवारी मिळालेली आहे भारतीय जनता पार्टीकडून. कसं पाहता याच्याकडे आणि काय असेल?
एकंदर ह्या आम्ही आता जो विचार करतोय तो नुसता एक किंजवडे पंचायत समिती म्हणून विचार नाही करत आहे. आमचे जे नेते आहेत, केंद्रामध्ये असतील नरेंद्रजी मोदी असतील, राज्यामध्ये फडणवीस साहेब असतील किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, या सगळ्यांचं काम पाहता त्यांच्या कामावरती प्रेरित होऊन आम्ही या सगळ्या क्षेत्रामध्ये उतरलो आहोत आणि ग्राउंड लेवलला येऊन काम करतोय. तर त्यांच्या कार्याचा जो आलेख आहे तो आलेख पाहता आम्ही सुद्धा कुठेतरी समाजाच्या संपर्कात राहून समाजाशी जोडले जावं असे जे आमच्या मनातून जी प्रेरणा येते आहे त्याच्यातून आम्ही काम करतोय.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा, महायुतीचा.